नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 2 मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. इंडिया आघाडीत 26 पक्षांची खिचडी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चंदगडमध्ये प्रतिपादन. प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ इनाम सावर्डे येथे झाली महायुतीची विराट सभा. गडहिंग्लजमध्ये होणार अश्वमेध 2024 वर घमासान. ज्येष्ठ आणि परखड पत्रकार भाऊ तोरसेकर यांची सडेतोड मुलाखत. युट्यूबवरील लोकप्रिय चॅनेल आकार डीजी 9चे प्रभाकर सूर्यवंशी आहेत मुलाखतकार. प्रबोधन मंचाच्या वतीनं करण्यात आलंय आयोजन. नुकसानग्रस्त धनगराच्या मदतीला धावले खासदार मंडलिक प्रेमी. जंगली प्राण्याच्या हल्ल्यात झाला होता 17 मेंढरांचा मृत्यू. मंडलिक प्रेमी मित्रपरिवाराने केली 25,000ची मदत. खेळ अभ्यासापेक्षाही अधिक शिकवतो, प्रशिक्षणार्थी IPS police अधिकारी हर्षवर्धन बीजे यांचं प्रतिपादन. युनायटेडच्या उन्हाळी फुटबॉल प्रशिक्षण शिबिराचा समारोप. चंदगड विधानसभा मतदारसंघातील 700 मतदार घेत आहेत गृह मतदानाचा लाभ. 85 वर्षे वयापेक्षा जास्त आणि दिव्यांग व्यक्तींनी नोंदवला आपला मतदानाचा हक्क. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी शासनाचा स्तुत्य उपक्रम.